नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आजचा हा जो व्हिडिओ आहे हा पोस्ट करायला मी थोडी लेटच झाले आहे, कारण की हा दिवाळीच्या वेळेसचा व्हिडिओ आहे. जेव्हा आम्ही घरी गेलेलो, घरी म्हणजे माझ्या सासरी, तर दिवाळीचे कामं करून इतकं थकून जात होतो की खायला असं काय करायचं असं कळत नव्हतं, कारण की भाजी पोळी वरण भात करायला पण कंटाळा यायचा. म्हणून मग आम्ही भरपूरदा असं वेगवेगळ्या प्रकारचे पुलाव करायचो. तर हा जो पुलाव आहे हा याच्या आधीसुद्धा एका अष्टमीच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेला आहे. तर त्याची फुल रेसिपी मी तुम्हाला आता इथे दाखवणार आहे. तर सर्वात आधी आपण कुकरमध्ये तेल घालून जिरं, मोहरी, एक तमालपत्र टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये लांब चिरलेला कांदा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या घालायच्या आणि त्यानंतर त्यामध्ये हळद, तिखट, मीठ आणि धनेपूड टाकायची. आणि माझा सिक्रेट मसाला म्हणजे जो मी सगळ्याच पुलावमध्ये वापरते तो म्हणजे एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला. तर तो 2 चमचे घालायचा, त्याचाच फ्लेवर आपल्याला येतो या पुलावला. आणि त्यामध्ये थोडा बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो घालून चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर सोयाबीनच्या वड्या ज्या आहेत त्या मी आधीच भिजत ठेवलेल्या होत्या, तर त्या घालून त्यानंतर त्यामध्ये हिरवी शिमला मिरची लांब चिरून टाकलेली आहे. आणि त्यानंतर आपण जो तांदूळ असतो तो बिर्याणीवाला वापरू शकतो किंवा आपला नॉर्मल बासमती तांदूळ वापरू शकतो. तर तोच मी इथे वापरलेला आहे बासमती. आणि त्याला पण धुवून थोडा भिजत ठेवलेला आहे मी रेसिपी सुरू व्हायच्या आधीच. आणि त्यानंतर तो तांदूळ घालून आपल्याला लागेल तेवढं पाणी तुमच्या हिशोबाने तुम्ही जसं नेहमी घालता तसं घालून कुकर लावून घ्यायचा आणि त्याच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आणि त्यासोबत सर्व करायला मी रायता करत असते. तर रायत्यासाठी दही छान फेटून घ्यायचं, त्यामध्ये तिखट, चाट मसाला, धनेपूड आणि जिरंपूड घालून घ्यायची आणि थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं आणि एकच चमचा साखर घालते, कारण की आमच्या इथे जास्त गोड आवडत नाही रायता. आणि त्यामध्ये छान ती एव्हरेस्टची जी रेडीमेड बुंदी असते ही पण तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये भरपूरदा बघत असाल, तीसुद्धा घालून घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. डाळिंबाचे दाणे असतील तर फारच छान, तुम्ही ते सुद्धा घालू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर घालून आपला जो रायता आहे तो मस्तपैकी इथे तयार आहे. तर आपलं पुलाव आणि रायता हे कॉम्बिनेशन खूप मस्त लागतं आणि ते या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर नक्की घरी ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.